विजय वडेट्टीवार हे नेहमी तेच बोलतात, काहीतरी नवीन बोलावं असा टोला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लावलाय. बघुयात सविस्तर.
नाही, सरकारच गुंडांना पोसणारं गुंडगिरी प्रवृत्तीचं सरकार आहे. मुळात म्हणजे मारामाऱ्या करा, ठोकाठोकी करा, तोडा फोडा, राज्य करा, हम करे सो कायदा, सत्तेची गरमी, सत्तेची मस्ती अंगात भिनत चालली आहे. त्यामुळं हे सगळं सुरू आहे राज्यात. आणि वरून सांगतायत आलबेल आहे, आलबेल आहे, काय आहे? राज्य उद्ध्वस्त करून कायदा हातात घेऊन पोलिसा संरक्षण करणाऱ्या पोलिसावरच जर हात उगारत असतील सत्ताधारी पक्षाचे आमदार, तर राज्यातील कायदा सुव्यवस्थेचं काय, हा प्रश्न निर्माण झालेला आहे. कायदा सुव्यवस्था धुळीत मिळवण्याचं काम झालेलं आहे.
पुन्हा एकदा महा महाविकास आघाडीच्या नेत्यांच्याकडे ईडीच्या धाडी पडल्यात. शरद शरद पवारांच्या पुतण्यांना अं, त्या कारखान्यावरती धाडी पडल्यात.
हो, ते काय आता वॉशिंग मशीन नव्यानं सुरू करायचा प्रयोग निवडणुकीच्या तोंडावर सुरू केला दिसतो, पण आता जो त्या मशीनमध्ये जाईल तो शुद्ध होऊन बाहेर जाईल, नाही जाईल तर ईडीच्या कारवाईला सामोरं जाईल, हाच त्याचा अर्थ आहे.
पुन्हा एकदा पुण्यात गोळीबाराचं प्रकरण समोर आलंय. अं, गुंडावरती गोळ्या हा
गुन्हा मोहोळचा, मोहोळवर गोळीबार झाला. पुणा काय, नागपूर काय, मुंबई काय, गुंडांचं राज्य, क्रिमिनलचं राज्य. आता म्हणजे या राज्यामध्ये कायदा हातात घेणारे वाढले आणि रस्त्यावर हौदोस हौदोस घालणारे वाढले, खुलेआम गोळीबार सुरू आहे. तर कायद्या म्हणजे मला वाटतं की राज्यात कायदा सुव्यवस्थेचे तीन तेरा वाजलेले आहेत आणि सरकारचं लक्ष कायदा सुव्यवस्था आणि या राज्यातील गुन्हेगारांना आळा घालण्यासाठी, गुन्हेगारांना कंट्रोल करण्यामध्ये हे सरकार कमी पडत आहे. त्यातून हा सगळा प्रकार घडतोय.
हम्म. जितेंद्र आव्हाडांच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय धार्मिक भावना दुखवल्या म्हणून त्यांच्या वक्तव्याच्या अनुषंगाने.
तुम्ही काय सांगू आता, ते खरं म्हणजे प्रत्येकाने मर्यादा ठेवूनच आपलं वक्तव्य करावं आणि कुणाच्या भावना दुखवणार याची काळजी घ्यावी.
बरं. जागा वाटपासंदर्भात.
नाही, वडेट्टीवारांचा काही इरादा बदलला आहे का?
पण हा वॉशिंग मशीन पुन्हा त्यांनी सुरू केलं.
तेच ते डायलॉग मारतात, काहीतरी नवीन डायलॉग तरी शोधले पाहिजे हो यांनी. किती कंटाळा आला, त्याच्यावर काय रिॲक्शन द्यायचे? तेच ते बोलतात, काही कल्पकता नाही, काय बोलावं. त्यामुळे याच्यावर मी काही रिॲक्शन देत नाही, प्रवक्ते देतील.
रोहित पवारांच्या ह्याच्यावरती ईडीच्या रेड सुरू आहे त्यावर.
मगाशी बोललो त्याच्यावर.